डायल एकशे बारावर खून झाल्याची खोटी माहिती देणाऱ्यावर गुन्हा दाखल. याबाबत सविस्तर वृत्त असे की कोपरगाव शहरात एक खळबळजनक घटना घडली. डायल एकशे बारा हा पोलीस स्टेशनचा नंबर आहे. तत्काळ मदत मिळावी म्हणून एकशे बारा डायल केला जात असतो. याचा काही ठिकाणी दुरुपयोग देखील पाहावयास मिळत आहे. नुकताच कोपरगाव शहरामध्ये एक खोटी माहिती देणाऱ्या तरुणाच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. डायल एकशे बारावर खोटी माहिती देताच पोलीस यंत्रणा सतर्क झाली आहे. पोलिसांनी या तरुणाचा शोध घेऊन त्याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. दिनांक सव्वीस अकरा दोन हजार चोवीस रोजी कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला एकशे बारा या डायलवरून एक कॉल प्राप्त झाला. सायंकाळी सहा वाजून अठरा मिनिटाच्या दरम्यान हा कॉल प्राप्त झाला. कोपरगाव शहरातील हनुमान नगर गेट कोपरगाव येथे भावाचा खून झाला आहे, त्याचा मृतदेह सापडत नाही, तरी तत्काळ पोलिसांची मदत पाठवा असा आशयाचा फोन कोपरगाव पोलीस स्टेशनला आला. त्यानंतर तात्काळ पोलिसांनी या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन सहाय्यक पोलीस निरीक्षक Ashish Shelke, police constable Ghongade, police constable Salunke यांनी या ठिकाणी खात्री करण्यासाठी सदरच्या ठिकाणी गेले. सदरच्या ठिकाणी गेले असता या ठिकाणी ज्या नंबरवरून फोन आला आहे त्या नंबरवर संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु सदरची व्यक्ती हा फोन घेत नव्हती, काही रिस्पॉन्स मिळत नव्हता. म्हणून पोलिसांनी सदरच्या ठिकाणी काही चौकशी केली, स्थानिक नागरिकांकडे चौकशी केली, या ठिकाणी काही खून वगैरे झाला आहेत का, काही वादविवाद झाले आहेत का, परंतु स्थानिक नागरिकांनी माहिती दिली या ठिकाणी असा कुठलाही प्रकार झालेला नाही. तरीही पोलिसांनी या ठिकाणी त्या तरुणांना वारंवार फोन करायचा प्रयत्न केला, अनेक फोन केले. त्यानंतर त्याचा शोध घेऊन पोलिसांनी त्याची भेट घेतली. त्यानंतर या घटनेची चौकशी त्या तरुणाकडे करण्यात आली. त्यानंतर त्या व्यक्तीने त्याचे नाव सांगितले, परशुराम रावसाहेब दिवे, वय एकतीस, राहणार हनुमान नगर एकशे पाच असं त्या तरुणाने एकशे बारा नंबरवर माहिती दिली होती. त्याचा अखेर पोलिसांनी शोध घेतलाच. शोध घेतल्यानंतर त्याच्याकडे चौकशी केली असता तो म्हणाला की सावत्र भाऊ, त्याचा मोठा सावत्र भाऊ संतोष अडांगळे याचा पहाटे तीन वाजता खून झाला आहे. त्याचा मृतदेह त्याचा भाऊ पवार याने गोणीत भरून नेला आहे असं मी पाहिले आहे, असं त्या कॉलरने, ज्या व्यक्तीने एकशे बारा नंबरवर माहिती दिली होती, असा तो परशुराम रावसाहेब दिवे याने अशी माहिती पोलिसांना दिली होती. यानंतर पोलिसांनी खात्री करण्यासाठी त्याची पत्नीला देखील विचारपूस केली. त्यावर त्याच्या पत्नीने, त्याच्या पत्नीचे नाव रत्नमाला होते, त्या रत्नमालाने पोलिसांनी सदर व्यक्तीचा मोबाईल नंबर दिला. पोलिसांनी तत्काळ त्या व्यक्तीच्या फोनवर फोन लावला आणि तो फोन त्या व्यक्तीने उचलला. त्यानंतर संपूर्ण माहिती त्या व्यक्तीला देण्यात आली. त्यानंतर तो व्यक्ती म्हणाला, मी जिवंत आहे, मी व्यवस्थित आहे, मला काही झालेले नाही. असं खात्री झाल्यानंतर पोलिसांनी याची खात्री केली का खून झालेला नाही. यानंतर पोलिसांनी या तरुणाच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी खात्री झाल्यानंतर खून झालेला नाही ही खात्री झाली. यामुळे कोणताही खून झालेला नसताना परशुराम रावसाहेब दिवे याने एकशे बारा नंबरवर खोटी माहिती दिली म्हणून शहर पोलीस स्टेशनने सदर व्यक्तीवर गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली बबन तमनर हे करत आहे.
मूळव्याध भगंदर फिशर तपासणी व उपचार मार्गदर्शन केंद्र. ठिकाण अश्विन रुरल आयुर्वेद कॉलेज, मांचिल, आश्वी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. वार सोमवार ते गुरुवार, वेळ सकाळी नऊ ते दुपारी बारा पर्यंत. संपर्क doctor Khandijod S G, mobile number एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर शून्य आठ अठ्ठेचाळीस येथे संपर्क साधावा. तसेच दर शनिवार रविवार दुपारी तीन ते सहा साई कॉम्प्लेक्स, काळेनगर, जिओ पेट्रोल पंपाजवळ, निघोज, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. नाव नोंदणीसाठी सेनेक्स फार्मा, काळेनगर येथे संपर्क साधावा. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी शून्य आठ शून्य शून्य एकशे अठ्ठावीस. अधिक माहितीसाठी संपर्क doctor Khandijod S G, mobile number एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर शून्य आठ अठ्ठेचाळीस यांच्याशी संपर्क साधावा.